Pathardi Shevgaon मतदारसंघासाठी भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या नावाबाबत आज शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे पक्षनिरीक्षक विजय साने अहमदनगरमध्ये आले होते. अहमदनगरच्या शासकीय विश्रामगृहात पाथर्डी शेवगाव मतदारसंघाच्या पदाधिकाऱ्यांकडून इच्छुक उमेदवारांची नावे जाणून घेण्याची प्रक्रिया सुरू असताना मोठा गोंधळ झाला. कारण या ठिकाणी अनेक पक्ष पदाधिकारी हे बनावट असल्याचा आरोप मोनिका राजळे यांच्या विरुद्ध असलेल्या एका गटांनी केला. राजळे यांनी पक्षपातीपणा करत आमच्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं नाही, तसेच त्यांची नावेही यादीमध्ये नसल्याचा आरोप यावेळी विरोधकांनी केल्यामुळे पक्ष निरीक्षकांसमोर काही काळ चांगलाच गोंधळ झाला होता. अखेर सर्वांना बाहेर काढून एक एक पदाधिकारी आतमध्ये बोलून त्यांच्या मुलाखती आणि त्यांच्याकडून गुप्तपणे चिठ्ठीमध्ये इच्छुक उमेदवारांची नावे घेण्यात आली. पक्ष मोठा, यातून थोडाफार गोंधळ या ठिकाणी होतो. जो या ठिकाणी आला तो भाजपचा असून आम्ही सर्व इच्छुक उमेदवारांची नावे जाणून घेतली असून ती प्रदेशाकडे पाठवणार असल्याचं पक्षनिरीक्षक विजय साने यांनी यावेळी सांगितलंय.
जे मला यादी पाठवली त्याच्यातलेच नावं लाईन लावले ना तुम्ही.
यांनी तुम्ही सांगेल त्याच्यातले लावले, पण तुमच्याकडची जी यादी आहे का जी
ते लावले, घेतले का नाही?
लावले आहे का?
घेतले का नाही?
त्याच्यानंतर जवळपास 10 ते 15 लोक असे झाले की जे पाथर्डीमध्ये पदाधिकारी नाहीत माझ्या माहितीप्रमाणे. हा, आणि शेवगावमध्ये नाहीच नाही.
मग ते साहित्य नसतील तर काढून टाकू ना.
पाथर्डीचे मी काढू शकत नाही. दुसरा एक भाग, दुसरा एक भाग. आता शेवगावमधले अनेक पदाधिकारी थोडे उशीर आले, त्यांचे नाव समजा रिअल पदाधिकारी आपल्या कार्यकारिणीचे ते असले तर तुम्ही घेतले पाहिजे, असा एक भाग आहे. पण विनाकारण जर घालायचा प्रयत्न दुसरे करीत असेल तर ते नाही झालं.
तुम्हाला मी सांगतो, ऐका. हो, आता काही आता मी तुम्हाला मी अधिकारी म्हणून सांगतो.
एक मिनिट ऐका ना. आणि आम्ही पाथर्डीचं मतदान होतं, लांब थांबलोत ना बाहेर.
कोण लांब थांबलो, कोण जवळ जाऊ दे ना, आता ऐका ना.
काही गर्दी गरज आहे का?
आता आपण गेले 3-4 तासापासून ही सगळी प्रक्रिया राबवतोय. आता त्याच्यामध्ये तुम्ही म्हणतात अशी जर काही नावं आली असतील, आपल्याकडे सह्या आहेत, नावं आहेत, जे पदाधिकारी नसतील आपल्याला जो क्रायटेरिया दिलेला आहे कोणाकोणाचं मत घ्यायचं.
लोकांनी इथं मतदान केलं, कोण कसं पद दिलेत वाटलेत माहित नाही, पण आमची तुम्हाला विनंती ही आहे का तुमच्याकडे पदाधिकाऱ्याची यादी आहे, जरी एक्स्ट्रा मतदान कोणाचं झालं असेल, जे पदाधिकारी आहेत त्याचे कार्ड घ्या.
एकदम रास्त.
आज शेवगाव पाथर्डी मतदारसंघातल्या आपण इच्छुक उमेदवारांच्या संदर्भामध्ये जाणून घ्यायला आलेलो होतो. प्रामुख्याने उमेदवारांच्या मुलाखती नाही घेतलेल्या, परंतु कार्यकर्त्यांना काय वाटतं, कोण उमेदवार असावं याबद्दल ते प्रत्येक कार्यकर्त्याकडून साधारणपणे 3 नावं इच्छुक उमेदवारांमधली प्रायोरिटी प्रमाणे आपण आज बंद पाकिटामध्ये घेतलेली आहे. जवळजवळ 167 पदाधिकारी दोन्ही पाथर्डी आणि शेवगाव मंडळामधले आणि जिल्ह्यातले अशा लोकांचे पाकिटामध्ये आता मतं जाणून घेतलेली. ते आता उद्या किंवा परवा प्रदेश कार्यालयावर एकत्रित करून त्याच्या बाबतीमध्ये काय ते आता लक्षात येईल. त्यामुळे इथे नक्की कोण कोणाच्या बाजूने, कोण कोणाच्या विरोधात अशी काही चर्चा इथे घडलेली नाही. काही कार्यकर्त्यांच्या मताप्रमाणे काही पदाधिकारी राहिलेले आहेत, तर त्याही संदर्भामध्ये उद्या निर्णय करून त्याही पदाधिकाऱ्यांना विचारलं जाईल आणि मग योग्य तो निर्णय पार्टी घेईल या संदर्भात. नाही, असं काही नाही. आता पक्ष मोठा झाला, ही चर्चा चालूच राहणार आहे. आता कोण बनावट काय, जो भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आला तो भाजपचा, त्यामुळे तसं काही फार त्याच्यामध्ये चिंता करायचा विषय, पण कदाचित असं काही घडलं असेल, ते काय आपलं सार्वजनिक मतदान नाही बोगस झालं, अमकं झालं, शेवटी माणसाची आयडेंटिटी आहेच. त्याच्यात एखादा समजा पदाधिकारी नसेल पण कार्यकर्ता तर नक्की आहे तो पार्टीचा, त्यामुळे योग्य तो निर्णय त्याच्यामध्ये घेईल पार्टी. तो जाणून घेतले त्याची खात्री करून घेऊ ना, जाणून घेतले खात्री करून घेऊ.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.